शिरोली औद्योगिक वसाहतीमधील गॅरेजमध्ये गॅसच्या ट्रकने घेतला पेट. शनिवारी पहाटे 2च्या सुमारास पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली औद्योगिक वसाहतीमधील गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी थांबलेल्या गॅसच्या ट्रकने अचानक पेट घेतल्याची घटना घडली.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की थोरात कंपनीचा गॅस पुरवठा करणारा ट्रक पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शिरोली MIDC येथील IDBI बँकेशेजारी असणाऱ्या गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आला होता. शनिवारी पहाटे 2च्या सुमारास या ट्रकने अचानक पेट घेतला. ही घटना शेजारी असणाऱ्या ट्रान्सपोर्टमधील एक चालक लघुशंकेसाठी उठला असता त्याच्या लक्षात आली. त्याने ही माहिती गॅरेज मालकास कळवली असता त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व अग्निशामक दलास कळवलं. या ट्रक शेजारी असणाऱ्या गाड्या तात्काळ बाहेर काढल्या. या ट्रकमध्ये 3 रिकाम्या सिलेंडर टाक्या होत्या. यातील एका टाकीचा स्फोट झाला. या टाकीत ट्रक जळून पूर्णपणे बेचिराख झाला आहे. ट्रकचा फक्त सांगाडा शिल्लक राहिला आहे. घटनास्थळी कोल्हापूर महानगरपालिकेची अग्निशामक गाडी आल्यानंतर आग विझवण्यात आली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच शेजारी उभ्या असणाऱ्या गाड्या बाजूला केल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.